सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण जे सरकारनं घोषित केलं, त्या धोरणामुळं बऱ्याचशा ग्रामीण भागातील लोकांना निवासी अतिक्रमण करून जे लोक राहत होते, सन दोन हजार अकरा पूर्वीचे ज्यांच्याकडे पुरावे आहेत अशा लोकांना निवासी अतिक्रमणाचे पट्टे देण्याबाबत सरकारने एक धोरणात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा राज्यभरात सुरू आहे. परंतु हा भारत देश कृषीप्रधान आहे. सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं, त्याच धर्तीवर सरकारनं सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून आमच्या दलित आदिवासींच्या ताब्यात असलेल्या ज्या काही महसूल आणि वन विभागाच्या जमिनी आहेत, सदर जमिनी नियमानुकूल करण्यासाठी होऊ घातलेल्या नागपूरच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित झाला. त्यासाठी क्रांतीवीर बाबुराव शेडमाके आदिवासी गोंड समाज संघटना, बिगर सातबारा शेतकरी संघटना, मानवी हक्क सुरक्षा दल आणि आमची शामादादा कोलाम ब्रिगेड अशा विविध संघटनेच्या वतीने आम्ही महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांकडे याची मागणी केलेली आहे. ते आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये आमचे जे गैर जे आदिवासी समाजाच्या मूळ जमिनी होत्या, मूळ जमिनी गैर आदिवासी लोकांकडून लोकांनी त्या कब्जात घेतल्या आणि त्या कब मीठ मिरचीच्या भावात घेतलेल्या जमिनी आज लाखो आणि करोडो रुपयाच्या भावात विकण्याचा गैर आदिवासी लोकांचा तो प्रयत्न आहे. जेव्हा कागदपत्राची छाननी केली तर सगळे कागदपत्र आमच्या आदिवासी आदिवासीच्या आदिवासी लोकांच्या मूळ दस्ताऐवज पी वन पी नाईन अधिकार अभिलेख पंजी आणि विविध कागदपत्र आमच्या मूळ आदिवासी जमिनी आदि जमिनीचे कागदपत्र आमच्या आदिवासी लोकांचे निघालेले आहेत. म्हणून ते मूळ आदिवासीचे कागदपत्र ग्राह्य धरून ज्या गैर आदिवासी लोकांनी जमिनी कब्जात घेतल्या अशा जमिनी तात्काळ सरकारनं मुक्त करून द्याव्या आणि आमच्या आदिवासींना त्या त्यांच्या जमिनी त्यांच्या कागदपत्राप्रमाणे द्याव्या.
किती दिवसामध्ये ह्या मागण्या तुमच्या पूर्ण व्हायला पाहिजे? आता हिवाळी अधिवेशन तोंडावर आहे.
नाही, दहा डिसेंबर हा मानवी हक्क दिवस म्हणून राज्यभरात देशभरात साजरा केला जातो.
हिवाळी अधिवेशन.
तर दहा डिसेंबरपर्यंत जर यांनी मागणी नाही केल्या तर दहा डिसेंबरला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या विदर्भातल्या अकरा जिल्ह्यातून जे काही अन्यायग्रस्त लोक आहेत ते घेऊन आम्ही सरकारच्या दारात बसणार आहे.